नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 मे 2025 रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये हळदीला काय बाजारभाव भेटला याचा आपण सविस्तर आढावा घेऊया. चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीत एकूण आवक आली आहे 1910 ग्रॅम. कमीत कमी दर मिळाला आहे 10,900, तर सर्वसाधारण दर भेटलाय 12,125 रुपये आणि सर्वाधिक दर भेटलाय 13,350. पुढील बाजार समिती आहे लोणार. लोणारमध्ये एकूण आवक आली आहे 837 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलाय 12,225, तर सर्वसाधारण दर राहिला 11,612 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. बार्शीत एकूण आवक आली आहे 38 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलाय 13,000 रुपये, सर्वसाधारण दर राहिलाय 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडमध्ये एकूण आवक आली 923 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 10,500, सर्वाधिक दर भेटलाय 13,035 रुपये, सर्वसाधारण दर राहिलाय 12,500. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 152 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 19,000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलाय 25,000, सर्वसाधारण दर राहिलाय 22,000. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतमध्ये एकूण आवक आली 1019 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 10,000, जास्तीत जास्त दर भेटला 15,000, सर्वसाधारण दर राहिला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक आली 215 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 11,500, सर्वसाधारण दर भेटलाय 12,000, सर्वाधिक दर भेटलाय 12,750. पुढील बाजार समिती जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक आली 235 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलाय 12,650, सर्वसाधारण दर राहिलाय 12,000 रुपये. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.